मी मस्त आहे ताई, तुम्ही कसे आहात? बापरे पूर हो संगीताताई. सर्वांचे धन्यवाद. बाय म्हणत आहेत राजेश दादा. राजेश दादा खूप खूप धन्यवाद. राजेश दादा खूप खूप धन्यवाद. संगीताताई कोल्हापूर, संगीताताई कोल्हापूर. पूर्ण सांगली आणि कोल्हापूर दोन्ही नद्या दोन्ही तुडुंब भरून वाहत आहेत. दोन्ही नद्यांचे पाणी पात्राबाहेर पडलेले आहे. पंचगंगा नदी, वारणा नदी, कृष्णा नदी या तिन्ही न नद्यांचे पाणी वार पात्राबाहेर पडलेले आहे. त्यामुळं आणि जर एक आज आणि उद्या पाऊस चालू राहिला तर पूर येण्याची दाट शक्यता आहे. नदीकाठच्या लोकांना दक्षतेचा इशारा देण्यात आलेला आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. बोला सर्वांनी, बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो बोला.
हे बँक साईडचा नंबर आहे.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई. कोल्हापूरमध्ये कोणत्या देवीचे मंदिर आहे? महालक्ष्मीचे मंदिर आहे संगीताताई, महालक्ष्मीचे मंदिर आहे. ओके बाय बाय म्हणत आहे संगीताताई. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे.